सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव अपडेट मिळत राहील. जे आणि जे कोणी नवीन आला असाल त्यांनी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता मग जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आपल्या हाताले नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती अकरा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. दुसरी बाजार समितीत आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती चोवीस हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे सत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती आहे नाशिक पोहळ कांदा. आवक होती एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोहळ कांदा. आवक होती एकोणीस हजार आठशे क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक होती पाच हजार त्रेपन्न क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक होती चारशे पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती एक हजार पाचशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक होती दोन हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती दोनशे पंच्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती जुन्नर नारायण.